श्री स्वामी समर्थ. आपण सगळे स्वामी सेवेकरी, रोज आपण नित्यसेवा करतो. अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप आणि स्वामी चरित्र सारामृताचे क्रमशः तीन अध्याय. आता ही सेवा रोज केल्याने आपल्याला काय फळ मिळतं ते आपण जाणून घेऊया. अनेक वर्षापूर्वी खुद्द अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांनी करायला सांगितलेली ही त्यांचीच सेवा आहे, ती म्हणजेच नित्यसेवा. यश, आनंद, प्रगती आणि सुखसमृद्धीच्या इमारतीचा मुख्य भक्कम पाया म्हणजेच नित्यसेवा करणे आहे. म्हणजेच अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप आणि स्वामी चरित्र सारामृताचे रोज क्रमशः तीन अध्याय वाचणे हीच आपली नित्यसेवा आहे आणि हाच आपला भक्तियोग आहे. या भक्तियोगातून आपल्याला काय होतं, शक्ती मिळते आणि शक्तीमधून आपल्याला कर्मयोग करायचा असतो आणि चांगलं कर्म करून पुण्य कमवायचं असतं. आणि ज्या घरामध्ये पुण्य आणि पैसा समान आहे ते घर खूप सुखी आहे. संसार हा पुण्याने आणि पैशाने चालतो आणि कर्मयोगाशिवाय पुण्य भेटणार नाही. पुण्य हे कधीही घटता कामा नये. पुण्य हे कधीही आपलं वाढलंच पाहिजे. महाराजांच्या चरणी अशी प्रार्थना करायची आहे की जीवनाचा सर्व भार आता तुम्हीच सांभाळा अशी शपथ घ्यायची आहे. या आपल्या प्रार्थनेला महाराज प्रतिसाद देतातच. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण हे सर्व केव्हा शक्य होईल? जेव्हा आपण रोज नित्यनेमाने न चुकता स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचे क्रमशः तीन अध्याय आणि अकरा माळे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू तेव्हाच. म्हणून आपल्याला ही नित्यसेवा करायची आहे. ज्याला नित्यसेवेचे गांभीर्य कळलं, जो श्रद्धेने नित्यसेवा करतो त्याच्या पाठीशी श्री स्वामी समर्थ महाराज आहेतच आणि त्यांची अनुभूती आल्याशिवाय राहत नाही. श्री स्वामी चरित्राचा अभ्यास करा म्हणजे आपल्याला या व्यवहारामध्ये पारदर्शकता येईल. ज्या घरामध्ये सतत आनंद, सुख हे हवं असेल त्यांनी स्वामी चरित्राचं पारायण करायचं आहे. जी व्यक्ती रोज अकरा माळे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आणि स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे क्रमशः तीन अध्याय वाचन करते त्या व्यक्तीला कसलाच त्रास होत नाही. जीवनातील सर्व समस्यांवर श्री स्वामी महाराज हेच एक प्रभावी माध्यम आहे.
जो स्वामी महाराजांचा झाला त्याला जगण्याचा कंटाळा कधीच येणार नाही. म्हणून आजच आपण जवळच्या श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित केंद्रात जाऊन नित्यसेवेचं पुस्तक, एक आसन, एक स्वामी चरित्र सारामृत, एक जपमाळ सेवा चालू करा आणि अनुभव घ्या. तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली जपमाळ आणि आपलं आसन कधीच कुणाला देऊ नये. आणि गळ्यामध्ये घातलेले जी माळ असते ती कधीही जप करण्यासाठी वापरायची नाहीये, ती फक्त जप करण्यासाठीच ठेवायची आहे. आणि गळ्यामध्ये घालायची असली तर ती आपण वेगळी घेऊ शकतो. तर प्रत्येकाने न चुकता ही नित्यसेवा आपल्याला करायचीच आहे. ही माझी सर्व स्वामी सेवेकरांना कळकळीची विनंती आहे. श्री स्वामी समर्थ. गुरुमाऊली चरणार्पणमस्तू.